नमस्कार, मी सुरेश कुमार घुसर, पोलीस निरीक्षक, चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन. दिनांक दहा दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी लब्बैक हॉटेल बाबा टायरच्या समोर आग्रा रोडवर दुपारी एक वाजता आमच्या इथे यातला एक फिर्यादी आहे, अजय बागले, हा राहणार चांदोरचा आहे. तो टँकर चालवतो. त्या टँकरचं पंक्चर काढण्यासाठी थांबला होता. त्यावेळी एक अज्ञात इसम हा तिथे आला. त्याच्याशी हुज्जत घालून त्याच्याकडून जबरदस्तीने मोबाईल आणि खिशातले पंधराशे रुपये त्यांनी चोरून नेले. म्हणून काल त्यांनी पोलीस स्टेशनला येऊन आमच्या इथे तक्रार दाखल केली. त्याप्रमाणे बी एन एस तीनशे नऊ कंसात चार प्रमाणे आम्ही गुन्हा नोंद केला. लागलीच डी बी पथकाला या गुन्ह्यासंदर्भातील आरोपीचा शोध घ्यायला लावला. फिर्यादीने तक्रारीमध्ये दिलेल्या वर्णनाप्रमाणे त्या आरोपीचा आमच्या पथकाने शोध घेतला आणि त्याला गुन्हा दाखल झाल्यापासून दोन तासाच्या आत त्याला आम्ही आमच्या पथकाने त्याला अटक केलेली आहे. त्याच्याकडून त्या दहा हजार रुपये किमतीचा रेडमी कंपनीचा मोबाईल, पंधराशे रुपये असे आम्ही रिकव्हर केलेले आहेत आणि त्याला या गुन्ह्यात अटक केलेली आहे. आमचे धुळे जिल्ह्याचे S P Shri Dhiware sir, additional S P Shri Deore sir, आमचे डी वाय एस पी उपासे सर यांच्या मार्गदर्शन मार्गदर्शनाखाली या गुन्ह्याचे तपास अधिकारी गणेश पवार आणि पथका पथकाने ही पूर्ण कारवाई केलेली आहे आणि या गुन्ह्याचा तपास चालू आहे. अधिक त्यांनी गुन्हे उघड केले असतील तर तेही उघड उघड करण्याचा आमचा प्रयत्न आहे.